नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या SaathPustakanchi या मराठी वाहिनीवर. आज आपण The Power of Your Subconscious Mind या पुस्तकाचा अध्याय सहावा ऐकणार आहोत. अध्याय सहावा, मानसिक उपचारांची व्यावहारिकतंत्र. या अध्यायात लेखक प्रत्यक्षात वापरता येणारी मानसिक उपचारांची पाच मुख्य तंत्रे स्पष्ट करतात. अवचेतन मन फक्त विश्वास किंवा प्रार्थना करूनच नाही, तर काही विशिष्ट तंत्रांचा सराव केल्यास अधिक प्रभावीपणे उपचार घडवतो. या तंत्रांचा उद्देश मन शांत करणे, अवचेतन मनावर योग्य विचार बसवणे, शरीराला बरे होण्यासाठी प्रेरित करणे, विचारांच्या माध्यमातून वास्तविक बदल आणणे. शरीर बरे होण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनाची शांत स्थिती. जेव्हा मन शांत होतं तेव्हा अवचेतन मनाची ग्रहणक्षमता वाढते. सकारात्मक विचार खोलवर जातात, ताण कमी होतो, शरीरातील नैसर्गिक उपचार प्रक्रिया सुरू होते. मनात जशी प्रतिमा निर्माण करता, शरीर तशीच प्रतिक्रिया देतं. अवचेतन मनाला प्रतिमा खूप प्रभावी वाटतात. वास्तव आणि कल्पनेत ते फरक करत नाहीत. कृतज्ञता हा सर्वात शक्तिशाली मानसिक औषध आहे. जेव्हा तुम्ही धन्यवाद म्हणता तेव्हा मन सकारात्मक होतं, आशावादी होतं, ताण कमी करतो, शरीरातील प्रतिकारशक्ती वाढवतो, अवचेतन मनाला उपचारासाठी सक्रिय करतो. प्रतिज्ञा पद्धत म्हणजे अवचेतन मनाला दिलेला स्पष्ट आदेश. याचा परिणाम एवढा मजबूत असतो की तुम्ही दिलेला आदेश शरीर आणि मेंदू अंमलात आणतात. कोणतीही पद्धत वापरा, विश्वासाशिवाय उपचार होत नाहीत. विश्वास म्हणजे विचारांवर श्रद्धा, प्रतिमांवर विश्वास, स्वतःवर भरोसा, अवचेतन मनाच्या शक्तीवर दृढ आत्मविश्वास. जेव्हा तुम्ही विश्वास आणि भावना एकत्रित करता तेव्हा उपचार जलद गतीने होतो. अवचेतन मन हे सर्व नियंत्रित करतं. म्हणून मानसशास्त्र आज मानसिक उपचारांना पूर्णपणे मान्यता देतं. या अध्यायाचा मुख्य संदेश असा की मानसिक उपचार हे वैज्ञानिक आणि प्रभावी आहेत. मन शांत करून, प्रतिमा तयार करून, सकारात्मक वाक्यांनी शरीराला बरे करू शकतो.
झोपेपूर्वीचा काळ अवचेतन मनासाठी अत्यंत शक्तिशाली आहे. विश्वास आणि भावना हे अवचेतन मनावर सर्वोत्तम प्रभाव. कृतज्ञता आणि प्रतिमा या दोन गोष्टी उपचार प्रक्रिया वेगवान करतात. तर मंडळी, हा अध्याय कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर करा. SaathPustakanchi या मराठी वाहिनीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढच्या अध्यायासोबत. धन्यवाद.